चावत्या दरी दर. आ चावला चावला, चावते बोला आणि चावला. ही मासेमारी आमच्याकडे जोरात चालू आहे. मूर् हा बघा अजून एक आला कच्चे. हा बघा कसा कलर बदलला, करपार करपार कसली मोठी बघा. जितारा अजून एक जितारा आला आपल्याला. मी पण ॲज युजल मोठेच आहेत. हा बघा आपण जिवंतच आहे. अजून एक लागलाय. हे बघा कसली मोठी साईज आहे, पण जिवंत. बघा आपल्या हातामध्ये तरी हा लहानच आहे, ह्याच्यापेक्षा मोठ्या साईजमध्ये येतात. या राक्षस फुल चेहरा बघा ना, एकदम असा फोकसमध्ये कसा एकदम राक्षस वाटतो, राक्षस. हा बघा कसला आहे बघा. आणि त्याच्या बाजूला काटेरी मावरा. हा बघा जिवंत. ये ये चला तरी मंडळी कशा सर्वोत्तम असणार असायलाच पाहिजे. तुमचा गौरव शेलके स्वागत करतो आम्ही आगरी कोली यूट्यूब चॅनलवरती. आणि मंडळी आपली लहानशी उडी आपल्या लिवाक आहेत, त्यांची आपण बोट घेऊन चालले. ते म्हणजे दीड बोटी मी जाला मारलेली, ती जाला पालवायसाठी. तर बघूया आज काय काय मावर दिसते. आज आपल्याबरोबर काका आहेत, लिवा का दोघे पण आहेत. तर चला डायरेक्ट आता जाऊया ते म्हणजे जाला उचला. आणि सध्या मी आहे चौपाटी बघा, आणि आम्ही चालले ते म्हणजे आपल्या जालाकडे. तर चला व्हिडिओच्या एंडपर्यंत नक्की राहा, तुम्हाला खूप मजा येईल. आणि मंडळी आपली जाला जी आहे ती उचलायला केले सुरुवात. चला आता इथून आपली जी जाला आहेत ना ती यायला झाली सुरुवात. आणि मंडळी बघा ये हे क्वालिटी मावरा. हा का इथे बघा, तिकडे द्या. ही बघा मुर्दुशा. तर मंडळी हे स्पेशली रेतीकडे येतं, म्हणजे आमच्याकडे चौपाटीला पावसाळ्या सीझनमध्ये. आता बघू आता किती आपल्याला येतात ते. हा बघा अजून एक आला मुर्दुशा, जिवंतच आहे बघा, कसली मोठी साईज बघा, जिवंत आहे, फुल जिवंत आहे. चला आणि त्याच्या बॉडीवरती शाईन बघू शकता तुम्ही. इकडे ढोमा पण आलाय, हे बघा. हा बघा अजून एक दोन आहे बघा, लेप आला कसला आहे बघा, मुर्दुशांची स्पेशली. हा बघा हा मासा चिकटला असतो, लेपा म्हणतात लेपा आमच्याकडे. हे आता किनारपट्टीला आमच्याकडे खूप येतील. इकडे तुम्हाला दिसते ते मंडळी बघा, हा एक मुर्दुशा, काकाच्या हातात एक मुर्दुशा, मस्त साईज आहे भाई. चार चार मुर्दुशेच झालेत आपल्याकडे.
तर परत मला अजून इथं डोमा पण लागलाय, डोमा पण काढतोय बघा. हा बघा जिवंत डोमा, जिवंत मावरा आपल्याकडे एकदम फ्रेश असतो, कधी पण या. या डोम्याचा कलरच वेगळा बघा, एकदम पॅटर्न आहे त्याच्यावरती. हे बघा कसला कलर, एकदम चमकते वेगळाच. विमान चाललंय, विमान आमच्याकडून. हे बघा खाली मासेमारी. आणि मंडळी हा बघा परत एक आलाय मुर्दुशा. साईज तुम्ही बघू शकता, नॉर्मल जी साईज असते लहानशी तशापेक्षा खूप मोठा आहे. मी पण ॲज युजल मोठेच आहेत. हा बघा आपण जिवंतच आहे चांगला. आणि एक हा लहान साईजमध्ये आहे. आणि शिनोरा आलाय खाली, हा बघा बॅम्बू शार्क चावते जोरामध्ये, चावली तर एकदम रिलीज. हा बघा मंडळी सोना दिसते का, सोना इकडे आली आहे ती म्हणजे बारका जितारा, सफेद कोलबी आहे लहान साईजमध्ये, लहान साईजमध्ये आहे पण कसली खतरनाक बघा, मीडियम साईज आहे. आणि इथे दिसतंय ते म्हणजे बघा तिकडे पण लागले बघा सफेद कोलंबी. आता सारिकाचा टाइम यायचा सुरू झाला आहे. आपण जिवंत बघा कोत्या कोत्या बारका कोत्या प्र्या पेलकारी बघ काका काढाल बघा रपा रप बघ कसला भारी दिसते. चला तरी ह्यो माझा मित्र हा बघा नेहमी येतं. ही पण मस्त साईज आहे, जिवंतच. कसला आहे बघा. ही बघा मंडळी गोल्डन गोल्डन मांदेली आमच्या किनाऱ्यावर मिळणार तुम्हाला ती पण सध्या. हा बघा कसला आहे बघा. आणि त्याच्या बाजूला काटेरी मावरा. हा बघा जिवंत ये ये. आणि ॲट the end शिंगाली डोमा मिक्स. शिंगाली पण लागते. डोम्याची साईज बघा, चांगली साईज आहे.
शिंगालीचा काटा ठडाक ठडाक टारिंग पण येईल आमच्याकडे. तेव्हा आता पूर्ण इथे माहोल खतरनाक असेल, कारण इथे जेवढी जागा तुम्हाला ओपन दिसते सर्व जाग, सर्व वरली वर्सोवा सर्व इकडे असणार. बघा, आपण जिवंतच आहे, सगळं आमच्याकडे जिवंत आहे. आवाज केला जिवंत, फक्त जिवंत मावरा. मंडळी आता पहिला जो आपला पावटा होता, म्हणजे पहिला जाल होता झाला काढून, त्याला लागलेत एका दहाच्या वरती मुडदुशे लागलेत. आता आपण चालले म्हणजे दुसऱ्या जालाकडे. बघूया दुसऱ्या जालाला काय मिळतोय. लगेचच आपण दुसरा जाल पालवा लागेल. पावटा एक ठेवू, निशाणी असते की जाला कुठे लावलेत म्हणून. आणि आता बघू काय या जालाला काय भेटते ते. हा मंडळी आम्ही मांडलाय तो म्हणजे शहनशाह. आधी होता तो फक्त दीड फुटीचा सिंगल जाल होता. हा जाल तीन जालांचा एक जाल असतो, म्हणजे बाहेरून दोन्हीकडून मोठा जालाचा मास आणि आतल्या बाजूला बारका मास असतो. बघूया चला याला काय मावर भेटते. याला स्पेशली कोलबी जिताडा वगैरे असायला लागतं. नुसते कचरा बघ किती आले, आठ पूर्ण कचऱ्याचा लोट. दोन दोन मुडदुशे आलेत बघा एकाच जागेवर. काका काढतील बघा फटाफट. चैती कोळंबी इथं मुडदुशा काढतात. सध्या ही मासेमारी आमच्याकडे जोरात चालू आहे. मुडदुशे कसला दिसते बाई, उई, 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 उई. अजून एक याला lady fish, lady fish, lady fish की lady finger fish, lady fish ना, lady fish म्हणतात बघा. अजून त्या बाजूला पण आलंय बघा, मस्त साईज आहेत. काका पटापट काढतील. येस, मस्त साईज, मस्त म्हणजे चांगली साईज आहे वरती. काकाकडे अजून एक भेटली आहे, ती थोडी लहान साईज आहे. हा मासा कसा आहे आणि हा मासा मध्ये आपला मित्राला आहे. एवढ्या कचऱ्यामध्ये लागली ती फटकरून, त्या दातापासून सांभाळायला लागतं, नाहीतर तुमचा हात बोट डायरेक्ट होल पडणार.
ही बघा, ए ये ये या राक्षस, फुल चेहरा बघा ना, एकदम असा फोकस मध्ये कसा एकदम राक्षस वाटतो, राक्षस. जिवंतच आहे बाबा. हिचे हिचे दात लय बेकार असतात हा भाई. अजून एक आला मुर्दुशा ऑन फायर. आणि मंडळी, समुद्रातली जीती जाती शिकारी <laughs> टायगर प्रॉन्स सध्या दिसते बघा. अजून एक लागलाय, त्याला पण आतमध्ये. कचरा बघा किती आला कचरा. बॉडीवरचे पॅटर्न बघा. आमच्याकडे लेफ्टी बोलतात, तुम्ही काय बोलता कमेंट नक्की करा. बघा, कसे पॅटर्न आहेत बघा बॉडीवर. आणि एकदम सरकतो सोल फिश. आणि आता सोडून देतोय कारण खूप लहान आहे. जा बाई, हे बघ, म्हणजे जिवंतच आहे तो, जाईल बघा. थोडा अनकॉन्शियस होतो ना झाला त्याला गेलो. आणि इकडे काका लागलायत बघा मुर्दुशा. ही बघा मोठी साईज ही. अजून एक लेफ्टी, ही चांगली साईज आहे. कशी अडकली बघा ती गुत्तन, एकदम असा फास्ट बसतो दिला ना. ही बघा, याची टेस्ट पण खूप वेगळी असते. कधी तुम्ही बाजारात गेला नाही दिसला तर नक्की घ्या. थोडा महाग पण असतो का. किती मोठी साईज आहे याची सगळ्या हातामध्ये. तरी हा लहानच आहे, ह्याच्यापेक्षा मोठ्या साईजमध्ये येतात. जितारा कोळंबी पण ऐकणार नाही बाबा. यो जितारा कोळंबी दोन लागले बघा इथे बघ. यातलं एक मला वाटतं जिवंत आहे. दोन दोन मस्त. हा मोरतुशा. तुम्ही काय म्हणता कमेंट नक्की करा. आणि हा एक अजून दुसरा आला बघ काय लागलाय. हा बघा राक्षस बघा कसला आहे. स्पायडरमॉन, ये स्पायडरमॉन. ही बघा कसली मोठी साईज आहे. ही साईज तुम्हाला दाखवतो बघा. आणि इकडे ही बघा, ही आपली लेडी फिश म्हणजे मुर्दुशा. हे बघा एकदम शाईन करते, म्हणजे एकदम प्रॉपर. करपार करपार कसली मोठी बघा.
बघा टायगर फुल मोठी साईज मध्ये करपार जिवंत. बघा हा एक एक फांगडा बघा कसला मोठा आहे, डुका डुका. हे बघा ही साईज बघा मंडळी. असं वाटतं मेलाय, पण मेला नाही, तो जिवंत आहे.
त्याच्या तोंडाला बोट दिला की तो पप्पी घेतो.
फक्त फक्त तोंडाजवळ बोट नेला की बरोबर चाव. मंडळी कसा चालतंय बघ, फुल ऑक्टोपस सारखा. मंडळी हा आहे स्क्वीड बारकीस, आमच्याकडे गोटी माकून म्हणतात. चावत्या दरी दर. आ चावला चावला, चावते बोला आणि चावला. हा हा चावला कच करून हाताला. हे बघ चावते फक्त बोललं, बोट चावला आणि त्यांनी हट. हे बघा लगेच चिपकला. त्याचा कलर बदलला पुन्हा. बघा कसा याला कच्चॅक कच्चॅक. हा बघा कसा कलर बदलला, कच्चॅक कलरला पचकन कलर बदलला. आता बघ इकडे इकडे असा.
कोण चावतो?
आणि आग्या मस्त जितारा, अजून एक जितारा आला आपल्याला. ए उई उई थड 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 ओरिजिनल कंटेंट भाई. तो बघा बघा मंडळी हा मासा सुपारी, आमच्याकडे सुपारी बोलतात. तुम्ही काय म्हणता कमेंट करून नक्की सांगायला. काटे असतात या वरच्या बाजूला लय बघा उलट्या दिशेने. ही बघ कसा आहे बघा, वेगळाच मासा नाही, आम्ही याला खात नाही. चला टाका समुद्रात. पिची आले समुद्रातली तलवार,
तलवार तिला जंग खाल्ली जाते.
बारीक चैती आहे ही बघा. टेने ने नी नी नी.
त्या कचरा टाकू नका पाण्यामध्ये.
बघा लेप बघा कशी टांगली खाली. ही बघा चैती बारीक साईज मधली. चल खाली.
कसं चिकट, एकदम चिकट, म्हणजे हाताला भेटणारच नाही. बघा इकडे आला. हो बघा, त्याला असा पकडलाय म्हणून चिकट असा ना की हाताला भेटणार नाही. बघा मुर्दुशे वगैरे किती लागले बघा, हे स्पेशल मुर्दुशेच.
नाही गिटार नाही बापा, कचरा बघ.
साफ करायचं अजून बाकी आहे ते.
एवढा कचरा.
इथलं पण बघा मावरं पडले, ते फटाफट टाकू ही बाजूला. स्पेशल आपण ह्याची मासेमारी करायला गेली बघ मुर्दुशे. हे बघा किती लागले बघा, ती बघा साईज <laughs> राक्षस. आणि तिकडे पण ठेवले. मावळा पण धरलं आणि आता चालू ते म्हणजे घरी. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंट नक्की करा. बरीचशी मेहनत लागली. आणि आपला हा समुद्राचा बघा व्ह्यू बघ कसला भारी दिसते बघ. कचरा पण तेवढाच आलाय. तर चला मंडळी, भेटूया असं नवीन व्हिडिओ. तुमच्या तुमच्या परिवाराची काळजी नक्की घ्या. Bye bye.